गुडघे दुखणे व सुजणे, कंबर, पाठ, मान व टाच दुखणे, मणक्यातील चकती सरकणे, गुडघ्यांची व मणक्यांची झीज होणे, मणक्यात गॅप पडणे, हाताला व पायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, वातरक्त, फ्रोझन शोल्डर, पॅरालिसिस यावर विशेष आयुर्वेदिक उपचार. तर आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेद. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबईमध्ये सुद्धा.
रंगीला, अरे तू गेला सोडून, आता तुझी तेवढी एकच निशाणी तेवढी माझ्याकडे राहिल्या. ही घुंगरू तुझ्या बघ उजव्या पायात होतं, मी आयुष्यभर ठेवीन माझ्याकडं.
राजाभाऊ, अ, राजाभाऊ, राजाभाऊ, व आपल्या रंगीला भाऊला असं किती वेळ ताटकळत ठेवायचं? रंगीला भाऊला आता शेवटचा निरोप द्या.
लगा लक्या, अरे अंड्यातलं पडलं तेव्हा एवढं एवढं होतं माहिती का रंगीला माझा. अरे तवा पण याला कसं कसं जपलाय तळ हाताच्या फोडासारखा, माझं मला माहित माहिती का. अरे त्याला काय नाही खादीला घातलं, जुंधळं घातलं, गहू घातलं, मका घातला. अरे त्याला लहानाचा अडीच किलो पर्यंत मोठा केला आणि तुम्ही अडीच मिनिटात त्याला सोडला. आला का जरा लाज वाटू द्या, कुठे बापा फेड चालाय सगळी.
अहो राजा भाऊ एक बोलू का? अहो त्या पापात तुम्ही पण भागीदार होता की. चांगला राव चापून चुपून किलोभर तुम्हीच खाला रंगीलाला.
हे नक्की अरे तुम्ही मला फसवून आणलंय, गडवून आणलंय. आणि मला जर कळलं असतं का नाही तिथं रंगीलाला तुम्ही कापणार आहे, अरे मी तुम्हाला कापला असता तिथं माहिती का तुम्हाला?
हो राजा भाऊ मला तर माहित होतं ही रंगीला आहे म्हणून. त्या अध्यक्षांचा सगळा गेम केला या.
लगा रंगीला जरा बोंबलू नको, जरा शांत बस. लगा रंगीलाला कसं वाटेल ते ऐकतंय का नाही सगळं?
आता त्याला कळायचं राहिलंय मी. राजभाऊ मी काय म्हणतोय, रंगीला भाऊच्या आत्म्याला शांती मिळावी आज तुम्हाला वाटतंय का नाही? मग ते जास्ती वाघी पाण्यात.
लगा मला लगा लय दुःख वाटतंय लगा.
मला मला दुःख वाटतंय राजा भाऊ.
काय खावणी मी ढेकर देऊन दुःख वाटतंय मी एका चापटीत तुला पाडीत.
अहो तसं नाही, अहो आपला होता की रंगीला हो का लोकांचा होता मी.
रंग
अध्यक्षानं सगळं अध्यक्षानं केलंय, माझं पाचशे पण घेऊन गेले.
तोंड बंद ठेव तू. रंगीला मला लगा तू लगा माफ कर बर का लगा. पण रंगीला एवढं नक्की तुला सांगेन, अरे मी बदला घेईन, शंभर टक्के बदला घेईन. आज मी तुझ्या अस्थी वाहतो का नाही, अरे उद्या तुला कापलाय त्यालाच मी इथं उद्या आणणार बघ, आणि इथं अस्थी वाहणार शंभर टक्के तुझी शपथ. रंगीला राग मान नको. रंगीला लगा रंगीला.
अजून जर राजा भाऊ जाणाऱ्याला आपण थांबवू शकत नाही. तुम्ही काय करा माहिती आहे का, आता दुसरा रंगीला तयार करा.
ट्रिंग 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 माझी सायकल आली, छम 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 या निघाली, बसवली दांड्या.
अध्यक्ष लय खुश दिसताय.
मग पसंतीला फुटला मागला टायर टब घालून आले मी.
आता खुश दिसताय, परत रडायचंय तुम्हाला का?
का रे
अहो राजा जास्ती आताच विसर्जन करून आलूया.
राजा जास्त म्हणजे राजा मेला, राजा गचकला, मी सुटलं.
अध्यक्ष अहो काय पण काय बडबडताय. अहो मी म्हणलं राजाच्या रंगीला जास्ती विसर्जन करून आलो, राजा तिकडं रागा लाल बुन झालाय. तुमचं काय खरं ना आता, चाबडी सुलती बा तुमची अशी.
म्हणजे राजा रंगीला विसरला नाही अजून.
अहो त्याचा रंगीला तो कसं विसरल? अहो कापून आपण खाल्लाय जायला युस्तोर.
हा अध्यक्ष, ती पाचशे रुपये द्या की माझं.
पाचशे? कुठलं पाचशे?
हा कुठले पाचशे?
मग
अध्यक्ष राव, तुम्ही त्या राजाचा रंगीला दापून आला आणि त्याची आकाडी केली आपण, ती पाचशे रुपये कुठे आहे ती?
ए तुम्हाला पाचशे दिले, मी तुला कोंबडा आणून दिला. तो राजेच असेल नाही तर सपच असेल, तुला का करायचंय?
अहो काय करायचं म्हणजे तुम्ही पैसे देऊन आणला नाही ना तो रंगीला, ती पाचशे रुपये द्या मला माझ मला.
ए बघ, तुझ्या आखाडी झाली की नाही? तुझ्या मसुबाला निवड मिळाला की नाही? विषय संपला. माझं काय काढायचं काय नाही. तुम्हाला पैसे दिला, मी तुला कोंबडा दिला, विषय संपला. आता अजिबात मागायचं नाही काय.
अहो काय मागायचं नाही, मी आईला नाही सांगेन बरं का.
कुणाला?
आईला.
आई कुणाची?
माझी.
आखाडी कुणाची?
माझी.
कोंबडा कुणाचा होता?
माझा.
मसुबा कुणाचा?
माझा.
निवत कुणाचा?
माझा.
सगळा विषय तुझ्या घरचा आहे, मला सांगायचं नाही. नाही मी जायला जाऊ सांगतो की हे ना निवत जावलं नाही मसुबाला. मसुबा आता कोपणार आहे तुमच्यावर. आई कातडीत सुनते बघ तुझी कातडीत. चला आईला सांगूया.
अध्यक्ष राहू द्या, आईला सांगायचं, पण तुमचं राहू द्या माझं राहू द्या, अडीचशे रुपये तर द्या की मला.
अडीचशे? अरे अडीच रुपये नाही ती, तुला अडीचशे कुठले देऊ दे? अरे आठाने पण नाही ती, चाराने पण गावणार नाही ती खिशात माझे.
चार पण नाही ती, फक्त पाचशे रुपयाचं केलं काय?
केलं काय? अरे तुला आता म्हणून नाही का, फुटला टायर, मागला टायर, फुटले टूप, मागली टूप, बदलून टाकली.
बदलून टाकली राव. तुमचं कसं आहे माहिती का अध्यक्ष, पैसा आला नाही की खर्च केलं आणि कोंबडा राव गायला उतर काढला आणि पोटाला आतपासून मोकळं पण झाला मी.
ए मोकळा झाला. मी तुझ्या माग लागलो, तू मला कोंबडा दे म्हणून तू बोलवायला होतास आखाडी करायची चला म्हणून. लगा एक तर खायला घालायची माफ करायची बी.
बर अध्यक्ष, झालं गेलं का गेलं मिळालं जाऊन तिकडे. पण अध्यक्ष तुम्ही जपून राहा, राजा लय चिडलाय, गावला का नाही तुम्ही त्याला? चुराच आहे तुमचा चुराच, शेंद्या मेंद्याच सुट्टी नाही तुम्हाला.
म्हणजे मला लपून राहायला लागलं.
मग काय,
मी मोर बघतो, तू माग बघ, राजा कुठून येतोय का?
पाणी तो पाणी लय मोठं आलं की. हा तुला का जाव का न ग पड्याला ह्याच्या आईला? हा आज पड्याला तर कोण आहे का? वाढलं का काय पाणी? काय करू आला का कोण दिसतंय?
हा गणा आहे का काय? ए गणव, ए अरे मला काय जमना, जरा इकडे ये, मला नाही पडेल.
ए भाऊ आला का? पाणी जास्त आहे, कशाला आल्या तू?
अरे का बघ पाणी वाढलं, ये लवकर.
थांब थांब. काय या भाऊला कळलं झालंय, पाणी वाढलं या गेलो वाहून म्हणजे कळल का?
ये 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 पाणी वाढलं का काय?
म्हातार होईल तसं लई व्हायला लागलंय काय?
अरे गावात जायचंय तर
हा वाहून गेल्यावर कळेल का?
काय होऊन गेलं?
बघ कुठे गेलता?
अरे का गावात जायचं आहे तर?
हे काय झाला गावात निघाला या, इथं पूर आलाय वड्याला आणि वाहून बिहून गेल्यावर मग काय करायचं होतं?
अरे का तू इकडं आणलंस?
वर वा वर पाण्यातनं.
अरे का गावात जायचं होतं, माझं काम होतं, इकडे घेऊन आलास तू.
गावात गावात काय काम आहे?
काय गणा,
अरे गावात भाऊ तोंड दावायला जागा ठेवली नाही तुम्ही.
काय झालं रे गणा?
हा
काय झालं? काय काय
परवा दिवशी काय मॅटर केला तुम्ही?
काय?
त्या गावात गेलो तर माणसं नाव ठेवायला लागली, तुमच्या गावातली माणसं असली.
हाय हाय माहित मला, त्याच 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 बघायला निघालोय गावात, त्यालाच बघ बघ तू कुठं आहे ते.
हा त्या राजाचा मॅटर काय झाला त्याचा काय बघताय तुम्ही?
हा
गावात पाय ठेवाय ना अजिबात, तुमच्यामुळे पाक गावाची आबरू गेली.
अरे
बस
अरे का पण माझी बी गेले की रे.
तुमची गेली ना आमची गेली बिस्कुटवाडीची. तुम्ही हिथनं वड्याच्या पल्याड यायचं नाही.
ए मला जायचंय गावात.
आला बिला का नाही तुम्ही? आला का नाही? योगा यो दगड एका टिपुऱ्यात तिथनं आल्याड पडतो का नाही बघा. अजिबात वाड्यातनं पल्याड यायचं नाही.
अरे गाणा मला तर राजाला भेटायचंय,
राजा तिकडं बघायचा, गावात यायचं नाही.
त्याला बघ तूच जरा त्याचे काय आहे ते मला माझे नाही का पाक इज्जत नाही इज्जत घालवले. तू अनेक लागलाय माझ्या दोस्त खायला.
ते गावाच्या बाहेर तुमचं काय असेल ते बघायचं. मी वड्याच्या पल्याड आहे, आला पल्याड टिपुऱ्यातून माघारी घालू तो का नाही बघ.
राजाने एक दोस्त फिरवलंय.
ए ए भाऊ, ए माग हो, माग हो, माग
अरे थांब गाणा.
आबाग दगड बघ, टोल्याच माग घालू. अजिबात गावात यायचं नाही.
आणि काय गावात जाऊन दिसत नाही. काय त्या राजानं मला गावातल्या का जायला सुद्धा राहून गेलं. बसलोय का काय रे? नाही, ही जाऊन द्याच नाही का ना, जातोच माग. त्या राजाला गावल तिथं चुकतो, आता सोडत नाही नुसता.
राजा, हा बोल राजा.
गुड्डे, आज त्याला सुट्टी नाही देणार.
अरे काय बोलतोस, कोणाला सोडणार नाहीयेस?
तू एक शब्द सुद्धा मध्ये बोलू नकोस, तू फक्त माझा ऐक. आज सोडणार नाही त्याला, आज काय बी करणार, आज त्याला हुडकून काढणार.
अरे काय बोलतोयस तू राजा?
गुड्डे, तुला म्हटलं का नाही मध्ये एक सुद्धा शब्द तू बोलू नकोस, तू माझं फक्त ऐक. गुड्डे, आज तू एक इंजेक्शन तयार ठेव.
कसलं इंजेक्शन?
अगं आज मी एकाचा खून करणार आहे, त्याला जिवंत मारणार आहे, त्याला सोडणार नाही.
कोणाला मारणार आहेस?
आणि त्याला का नाही मारलं का नाही, तुझ्या इंजेक्शनाची जबाबदारी त्याला जिवंत करायची. हा,
अरे पण राजा,
त्याला का नाही मी दोन चार वेळा मारणार आहे, त्याला एकदा मारून माझं पोट भरणार नाही.
राजा बावटा, तुला कळतं का काय बोलतोयस तू? हा
तू फोन ठेव, इंजेक्शनाची तयारी लाग.
अरे पण राजा,
रंगीला
हे बघ राजा, तू काहीतरी गो ठेवलं फोन. देवा, आता काय ह्याने नवीन गोंधळ घालून ठेवला रे? मला तूच सांग, मला काय दवाखाना वगैरे काय आहे की नाही? मी माझ्या दवाखान्याचं बघू की नको बघू, का हेच करू आयुष्यभर? तू पण काय बोलणार नाहीयेस.
मंगला लागा लय हुशार आहे लगा, अख्खी बिस्कुट नाव करून टाकली गेला.
मग काय?
वजा कुत्र्या भिकाऱ्या, थांब तिथं तू, तुला मी सोडणार नाही. आज तुझं तुकडं तुकडं करणार. थांब.
अरे हे कशी द्यायला लागलंय, असं का उतरत भुकायला लागलंय?
अहो का म्हणजे अहो रंगीलाचा खून केला तुम्ही खून. तुम्हाला म्हणलं का नाही रागा चिडलाय म्हणून.
अरे ते काय वाघ आहे बे? खातो इथं करून करून करणार आहे काय तेव्हा तो?
अहो काय म्हणजे अहो तुकडं तुकडं करेल म्हणला तो. आज आज काय?
ए, राजा भाऊ, ए, ए, राजा भाऊ, ए, ए, राजा, ए, राजा, तुला काय अरे दोन दात.
ए, सोडे.
ए, राजा, अरे सोड ते. ए, राजा, अरे सोड. अरे रंगीला मेला म्हणून तीनशे दोन लागू होत नाही, पण आज मेला तीनशे दोन होईल तुझ्या. अरे खाली पळायला जायला लागेल तुला.
अरे अरे रक्या, मला जन्माची चालते नाही तर मला फसावते तुझे काय घेऊ दे, पण आज ह्याला मी सोडणार नाही. आज ह्याचा मर्डर करणार आहे मी.
अरे राजा, ऐक की. अरे राजा, अरे राजा, अरे राजा, वाचे. अरे राजा, अरे सोड ते. तुला राजा नाही. राजा, राजा, सोड. डोकं तोडून करतो बघ. सोड ते.
अरे चप्पल आहे ती.
तुझ्या तरी.